अहो सासूबाई सगळं काम मीच करते, ती नुसती मोबाईल बघत बसते.
अगं मी काल स्वयंपाक केलता ना.
काल स्वयंपाक केलता तू?
मग
कधी केलता बाई?
काल.
काल केलता? कधी केलता?
मग
कधी केलता तू स्वयंपाक?
अगं करीन बाई, एवढी का मग तू घाई घाई?
हा करे, म्हणजे ती लहान आहे म्हणून मोठीचा जीव घ्यायचा का पार?
मग मोठी तर करते ना असं तसं काम करायचं अगोदर.
मोठीचा कर्तव्य असतं आणि तिचं ती नुसती मोबाईल घेऊन चिवडीणार का?
ती लहान आहे अजून,
इतकी लहान आहे का पार एवढी आहे का?
तू तिला समजून घे.
हा मी समजून घेऊ, कवर समजून घेऊ.
मोठी कशासाठी आहे तू?
हा मोठी मी कशासाठी, मी पाच ढगाला चिकटले का आता?
नाही नाही, तुलाच करावं लागेल सगळं.
मलाच करावं लागेल, ती नुसती बसणार का?
नाही बाई, तू तुझं कर्तृत्व आहे ते करायचं, तू सगळं कर.
आणि मी धुणं धुणार, राणा जाणार, सगळे करणार आणि नुसती मोबाईल बघत बसणार.
नाही नाही, तू तिला मार्गदर्शन दाखव सगळं.
हा मार्गदर्शन दाखव तुमची लई सून गोडाची, नुसती बसती मोबाईल घेऊन.
तिला कळत नाही अजून काही,
तिला कळत नाही अजून काही.
ती मोबाईलची शौकीन आहे जास्त.
हा मग ती पुण्यातून आली म्हणून का
मग
इतकं मोबाईलच बघत घाल घाल डोकंच घाल त्या मोबाईल मध्ये.
अगं तिच्या बापाने लग्नात तिला मोठा मोबाईल दिला.
हा मोठा मोबाईल दिला म्हणून काय डोक्याला चढायची का बा?
मग
मग डोक्याला चढून घ्या तिला इथं इथं.
तिचा नवरा मला पैसे देतो माहिती आहे तुला, सर्व्हिसवाले माणसं आहेत ते.
हा सर्वेस आले माणसं आहेत तुमचे, सर्वेस आले माणसं आहेत आता.
मग मला पगार येतो.
किती पगार येतो तुम्हाला?
मी तुला काय सांगू, तू काय मालकी नाही का माझी?
आ तुम्ही मालकीने पण किती पगार येतो सांगा तर.
किती येईल ते माझा मला माहिती, माझा मुलगा मला किती देतो किती घेतो मला कोणी विचारता कामा नाही.
मी विचारणार, कारण की तुम्ही तिला फक्त मोबाईल बघायला लावतात आणि सगळे काम करते.
तू काय अगं भांडण नका करू गं बाई, नको घेऊ.
मी काय तुमचं काय उक्त घेतलंय का?
अगं उक्त नाही घेतला बाई, पण तू सून कशाला झाली मग?
हा मग मी सून आहे, पण ती सून नाही का तुमची? का तिने लेक आहे का तुमची?
तो अगं
एवढं भांडू नको, मी करते आजचं काम. काय ग सासूला नुसतं बोलू बोलू घेते का तू?
हा
काय त्याचा ठेका करून ठेवलं काय?
कधी गेला, कधी गेला का, कधी गेला तू का सांग, कधी गेला?
काय स्वयंपाक केला होता?
काल साहेब केला का गेला मग भूतकाळात.
ए कमलबाई, तू काहीतरी बाहेर जाय आणि वचा वचा शेर खाऊ नाही तोंड तो.
अग अग हा नाही कम भांडण करता का येड्यावानी?
हा मग हे सगळं काम मीच करणार, हे का नुसतं आईच खाऊ बसणार का?
हा मग करीत नाही ती बी, असं भांडण करू नका ना.
एवढं बोलू नको, मी करते आजचं काम.
काय
काय
हा काय येड्यावानी करतात रंचनू, काय नाही आम्हाला गल्ली झोपा यायना काय व्हायना.
चल बस स्वयंपाकाला चल. असं काय रातभर भांडणं चालतेत का?
हा मग असे भांडणं करत असते का कुठं रात्रभर?
आम्ही रात्रभर भांडणं करतो,
मग तुम्ही तुमच्या घरात तरी जा,
आमचं घर नाही तर काय आम्ही काय रोडवर येऊन बसलो का?
पण आम्हाला शेजारी पाजारी झोपा येत का?
चल आता भांडू नको, माझी मदत
नाही बाई, जगात नाही अशा सुना
हा
करू लाग.
कोणाच्या.
चल
मग
माझं मी उक्त घेतलंय तुझी मदत करायला. चल हा मागायला चल.
मी नसते करत मग.
जा आता करा स्वयंपाक पाणी जेवण बिवण करा.
जाय जाता नको स्कूल आहे.
अरे मला माझी जागा ही नावाची पाहिजे.
बरं बरं, नावची होय.
माझा नवरा येडा आहे म्हणून का तुम्ही का मला पण येडा समजत का? मला माझी एक खोली पाहिजे.
अगं बाई तसं नाही, मला दोघीला द्यावं लागेल, दोघीला मागवून द्यावं लागतं.
हा मग तिला एक खोली द्या आणि मला एक खोली द्या.
मला नाही नाही ऐक तू, मला दोघं सारखेच असते, आईला
आता मला पण वाटा पाहिजे, माझा पण अर्धा वाटा आहे.
हा आईला दोघं सारखं असते, पण सुनाचं काही कर्तव्य नाही का या लहान्या?
दोघं सारखे असते. ती करीन, तिला मी शिकवीन काहीतरी.
हा शिकवेल नुसती बसणार ती.
तू मोठी आहे, तू थोडं समजून घे.
ती एवढी बोलू बोलू घेती मला, म्हणजे मी काय करीत नाही का?
करते तू बी, पण ती थोडी गरम डोकं आहे ना, आपण थोडं व्यवस्थित बोलायचं.
तू गार होय.
तू लहान आहे, तुझी पायरी लहान आहे, थोडं समजून घ्यायचं, थोडं सिरियल नाही घ्यायचं.
आणि असे कपडे घालतात का खेडेगावात?
अगं ती सिटीमध्ये राहते, ती नवरा सर्व्हिसला आहे.
आम्हाला आमचा वाटा पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा मला पण माझा वाटा पाहिजे.
आम्ही काय काशीला जायचं का?
हा जा.
हा जा तुम्हाला का शहरात का शहरात आम्हाला तर तिकडे जा तिकडे जा.
चाल मी बघाल काय करायचं ते.
हा मी बघन.
हा जा.
जाऊ दे, आज मी पण काय काम नसते करीत, मी पण तसंच असते.
ती खोली,
हा मी उक्त घेतलंय तुमचं.
बर बर, मी बघन.
ती खोली.
हा मी बघ, तुम्हीच बघा आता सगळं, तुम्ही घरातला संसार बघा, तुम्ही सगळ्या घरातले काम करा सगळं.